स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी क्रूड ऑइल आयातदार, दलाल आणि वाहन कंपन्यांवर गंभीर आरोप केलेत. इथेनॉल वापरासंबंधी चुकीचा प्रचार करून शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर घाला घालण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर, वायू प्रदूषणावर तसंच तब्बल पाच कोटी ऊस उत्पादक आणि एक पूर्णांक पाच कोटी मका उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. देशातील क्रूड ऑइल आयात करणारे मुठभर दलाल, नोकरशहा तसंच काही वाहन कंपन्या इथेनॉल वापराबाबत गैरसमज पसरवत असून इथेनॉल ब्लेंडिंगचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केलाय. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर, वायू प्रदूषणावर तसंच तब्बल पाच कोटी ऊस उत्पादक आणि एक पूर्णांक पाच कोटी मका उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम होणार आहे. शेट्टी यांनी सांगितलं की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारामुळे इथेनॉल उद्योगाला चालना मिळाली आहे. सध्या देशात एक हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी लिटर इथेनॉल उत्पादन क्षमता असून यात ऊसापासून नऊशे एक्केचाळीस कोटी लिटर तर मका आणि इतर धान्यांपासून सातशे चव्वेचाळीस कोटी लिटर उत्पादन होत आहे. दोन हजार पंधरा साली संसद स्थायी समितीनंही इथेनॉल वापरासाठी सकारात्मक अहवाल दिल्यानंतर हे धोरण राबवण्यात आलं होतं. इथेनॉल धोरणामुळे एक लाख चव्वेचाळीस हजार कोटी परकीय चलनाची बचत झाली असून कार्बन उत्सर्जनात तब्बल सातशे छत्तीस लाख टनांनी घट झाली आहे. याशिवाय चाळीस हजार कोटींची गुंतवणूक या उद्योगात झाली आहे. मात्र केंद्रातील राजकीय अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर काही हितसंबंधी गटांनी चुकीचा प्रचार करून नितीन गडकरी यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय, असा आरोप शेट्टी यांनी केलाय. गडकरींच्या दोन कंपन्यांची उत्पादन क्षमता एकूण इथेनॉल उत्पादनाच्या अर्ध्या टक्क्याहूनही कमी असल्यानं त्यांच्यावर स्वार्थासाठी धोरण राबवण्याचे आरोप हास्यास्पद असल्याचंही शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत राजकारणात शेतकऱ्यांना अजिबात रस नसला तरी अशा अपप्रवृत्तींमुळे देशातील शेतकरी, साखर उद्योग आणि अर्थकारणावर गंभीर परिणाम होणार असून त्याचा फटका सामान्य जनतेलाही बसणार असल्याचा इशारा शेट्टी यांनी दिलाय.